नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकोणीसशे साठ ते दोन हजार चोवीसपर्यंतचे सर्व मुख्यमंत्री व त्यांचे कार्यकाळ व त्यांचे पक्ष. यशवंतराव चव्हाण यांचा कार्यकाळ एक मे एकोणीसशे साठ ते नऊ जून एकोणीसशे बासष्ट एवढा होता. विधानसभा क्षेत्र त्यांचे कराड सातारा येथे होते. मारोतराव कन्नमवार यांचा कार्यकाळ वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट एवढा होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र मूळ सावली हे चंद्रपूर जिल्ह्यात येते. पी के सावंत यांचा कार्यकाळ पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट हा होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र वेलगूर सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील. वसंत नाईक यांचा कार्यकाळ पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर. यांचे विधानसभा क्षेत्र पुसद यवतमाळ या जिल्ह्यातील होते. शंकरराव चव्हाण यांचा कार्यकाळ एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर ते सोळा एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र नांदेड होते. शरद पवार यांचा कार्यकाळ अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी हा होता. विधानसभा क्षेत्र त्यांचं बारामती होते. अब्दुल रहमान अंतुले यांचा कार्यकाळ नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते बारा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी हा होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र श्रीवर्धन रायगड जिल्ह्यातील होते. बाबासाहेब भोसले यांचा कार्यकाळ एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी हा होता. विधानसभा क्षेत्र त्यांचं नेहरू नगर मुंबई. वसंतदादा पाटील यांचा कार्यकाळ दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते एक जून एकोणीसशे पंच्याऐंशी हा होता. त्यांचा विधानसभा क्षेत्र तासगाव सांगली जिल्ह्यातील. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा कार्यकाळ तीस जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते सहा मार्च एकोणीसशे शहाऐंशी हा होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र निलंगा लातूर जिल्ह्यातील. सुधाकर नाईक यांचा कार्यकाळ पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते बावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव हा होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र पुसद यवतमाळ या जिल्ह्यातील होते. शरद पवार यांचा कार्यकाळ सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते चौदा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव हा होता. विधानसभा क्षेत्र बारामती पुणे. मनोहर जोशी यांचा कार्यकाळ चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकतीस मार्च एकोणीसशे नव्याण्णव हा होता. विधानसभा क्षेत्र मुंबई. नारायण राणे यांचा कार्यकाळ एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव हा होता. विधानसभा क्षेत्र मालवण सिंधुदुर्ग. विलासराव देशमुख यांचा कार्यकाळ अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते सोळा जानेवारी दोन हजार तीन. विधानसभा क्षेत्र लातूर. सुशील कुमार शिंदे यांचा कार्यकाळ अठरा जानेवारी दोन हजार तीन ते तीस ऑक्टोबर दोन हजार चार हा होता. त्यांचे विधानसभा क्षेत्र करमाळा सोलापूर जिल्हा. विलासराव देशमुख यांचा कार्यकाळ एक नोव्हेंबर दोन हजार चार ते चार डिसेंबर दोन हजार आठ. विधानसभा क्षेत्र लातूर. अशोक चव्हाण यांचा कार्यकाळ आठ डिसेंबर दोन हजार आठ ते नऊ नोव्हेंबर दोन हजार दहा. विधानसभा क्षेत्र नांदेड.
पृथ्वीराज चव्हाण यांचा कार्यकाळ अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चौदा. विधानसभा क्षेत्र कराड, सातारा जिल्ह्यातील. देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. विधानसभा क्षेत्र नागपूर दक्षिण पश्चिम. उद्धव ठाकरे यांचा कार्यकाळ अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते तीस जून दोन हजार बावीस. यांचे विधानसभा क्षेत्र विधान परिषद. एकनाथ शिंदे यांचा कार्यकाळ तीस जून दोन हजार बावीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. यांचे विधानसभा क्षेत्र कोपरी पाचखाडी. देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू. यांचे विधानसभा क्षेत्र नागपूर दक्षिण पश्चिम.